रहरी येथील डॉक्टर बाबूराव तनपुरे सहकारी साखर कारखाना हे आमचं कुटुंब आहे आमचं बालपण येथे गेलं या कारखान्याचं गतवैभव आम्ही बघितलं होतं गेलेलं गतवैभव परत मिळावं अशी आमच्या वडिलांची इच्छा होती म्हणून आम्ही आज एक कोटी रुपयांची मुदत ठेवत हो आहोत आपण या कारखान्याचे गतवैभव परत मिळवून द्या आम्ही निस्वार्थ तुमच्याबरोबर आहोत अशी भावनिक साध उद्योजक विजय सेठी यांनी घातले रविवारी सायंकाळी राहुरी येथील उद्योजक विजय सेठी यांच्या निवासस्थानावर डॉक्टर तनपुरे कारखान्यासाठी कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे यांच्याकडे एक कोटी रुपयांची मुदत धनादेश सुपूर्द करत सर्वांनाच एक सुखद धक्का दिला आमचे वडील येथि कपड्यांनीशी होते तनपुरे कुटुंबीय आमचे पालक होते त्यामुळे या कारखान्याचे गतवैभव आम्ही बघितले आहे मात्र आजची याची अवस्था बघून खूप दुःख होतं म्हणून आम्ही भूमिपुत्राने मागितले नाही पाहिजे तर दिले पाहिजे या भावनेतून हा खारीचा वाटा उचलत असल्याचं सेठी यांनी म्हटलं आहे या प्रसंगी हा धनादेश स्वीकारताना कारखान्याचे अध्यक्ष अरुण तनपुरे हे भावनिक झाले होते राहुरातील सर्वच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांनी सेठी परिवाराचे से आभार देखील मांडले प्रसंगी दोघांनीही आपली मनोगत व्यक्त केली मदत केली असं नाही म्हणणार मी माझे आद्य कर्तव्य समजतो कारण साहेब जसं सा बोलले आणि माझे भावना होत्या की हा परिवार आहे आमचा राहुरी कारखान्यामध्ये माझा जन्म झाला लहानसे मोठे झालो आमचे वडील एका कपड्यानिशी या ठिकाणी पवन कुमार सिटी स्वर्गवासी आले आणि तो परिवार आमचा मोठा उभा केला त्यांनी आम्हाला इथं शिकवलं मोठं केलं दादासाहेब तनपुरे आणि परिवाराने आमचं पालकत्व घेतलं आणि त्यातनच आम्ही मोठे झालो तर मी मदत असे नाही म्हणणार हे माझं आद्य कर्तव्य होतं की जिथून आम्हाला शिक्षण मिळालं जिथून आम्ही मोठे झालो जसं परिवारामध्ये आई वडील आम्हाला सांभाळतात तशी ही तनपुरे फॅमिली आणि रावरी कारखाना ही आमची आई होती ओके आणि काही कारणास्तव ज्यावेळेस मुलं मोठी होतात आणि आई वडील आपल्या वृद्धप काळाकडे जातात तशीच काही गती आमच्या कारखान्याची झाली आणि आमचा कारखाना थोडासा आजारी पडला नंतर बंद पडला तर त्या बंद पडलेल्या कारखान्याला एक आईप्रमाणे आई वडिलांप्रमाणे आई त्यांना जसं आपण उपचार करतो त्याच्यावरती ते त्यांना मदत करत नाही कारण मदत आपण आई वडिलांना कधीच करू शकत नाही तर आपण ते माझं कर्तव्य म्हणून मी आज या ठिकाणी जे काही फुलना फुलाची पाकळी यांना दिली आणि साहेबांनी ती स्वीकार केली तर ते आमचं आद्य कर्तव्य होतं तर आजारी पानातनं हा कारखाना पुन्हा चालू व्हावा आणि जुनं वैभव जे आम्ही पाहिलेलं आहे ते निश्चितच तनपुरे कुटुंबीय इथले सभासद सगळे काही आमचे शांतीचौक मित्र मंडळ रावरी फॅक्टरीचे सर्व नागरिक मिळून याला सपोर्ट करतील आणि मी आव्हान करेल माझ्यासारखी जी या कारखान्यावरती इथन आपला जन्म झालाय आपण भूमिपुत्र आपण म्हणवतो तर खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांचं हे काम आहे की जर आपण सुजलाम सुफलाम दुसरीकडे आपण व्यवसाय करतोय चांगली आपली भरभराट आहे तर या कारखान्याला या आपल्या आईला या ठिकाणी उपचार करून पुन्हा ते यंत्रांचा घरघरत असलेला आवाज स्ट्रॉंगली त्या कारखान्याची आम्ही मोलॅसिसचा सेंट घेऊन मोठे झालो त्या कारखान्याच्या ची चिमणीमधनं तो जो धूर येतो आणि त्याची जी काजळी आमच्यावरती पडली ती आम्ही विसरलो नाही सर त्याचे भोंग्याच्या आवाजाने आम्ही उठायचो आणि शाळेमध्ये जायचो तर तसं सगळ्यांनीच भरभरून येऊन या आपल्या आईच्या उपचारासाठी आणि मदत करून सगळ्यांनी पुढे जावं सगळ्यांना मी याचं आवाहन करतो की सगळ्यांनी भरभरून द्यावं आणि साहेबांवरती सगळ्या तालुक्याने विश्वास टाकलेला आहे त्यांच्याकडे धुरा दिलेली आहे हे भगीरथ प्रयत्न आहेत खरंच म्हणेल मी हे सोपं नाही एवढं तर त्यांच्याबरोबर सगळ्यांनी उभं राहून या कारखान्याचं भवितव्य पुन्हा आणावं त्याच्यामध्येच आम्हाला आमचं सार्थक झाल्यासारखं वाटेल देताना तुम्ही खरंतर भावनिक झाला तो आनंद होता की दुःख होत कारखाना ते मला वडील आठवले वडील माझ्या आता अडीच वर्षापूर्वी गेले शेवटचा काळ इथेच घालावला त्यांनी आणि ते नेहमी आम्ही कारखान्यावरून जेव्हा यायचो मी म्हंटल ना एक कपड्यानिशी आम्ही लोक इथं आलो आणि त्यांनी हे सगळं ते नेहमी मला म्हणायचे अरे विजू यार सब इतना करता है अपना हेलिकॉप्टर ले लिया, ये हे लिया ही आपली फॅक्टरी कब सुरू होती हा कारखाना कधी सुरू हजारो कुटुंब या ठिकाणी आणि इतक्या आठवणी आहेत त्या कारखान्यावरच्या त्या आता अंगावर काटा येतो माहिती आहे का असं म्हणजे इतका त्रास होतो आम्हाला ते पाहतानी आणि हे सगळंच यातन बाहेर पडण्यासाठी तनपुरे साहेबांच्या मागे आम्ही सगळे उभे आहोत तर ती एक भावनिक तो क्षण होता की वडिलांनी नेहमी मला सांगितलेलं आहे की आपल्याकडे जेव्हा कधी तुझी परिस्थिती निर्माण झाली किंवा काही झालं तर ह्या कारखान्याच्या पुन्हा वे काई मदद तर कर, तर ते भवितव्य येण्यासाठी काही मदत करू शकला खर तर आई वडिलांचे ते आशीर्वाद आणि त्यांचं ते म्हणणं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला कर। आज त्यांचे चिरंजीव यांनी डॉक्टर बाबूराव अफजी कन्परे सहकारी साखर कारखान्याला एक कोटी रुपये ठेव त्या ठिकाणी दिलेली आहे आज जरी हा कारखाना बंद असला तरी संचालक मत संचालक मंडळींच्या वतीने मी एक कोटी रुपये या ठिकाणी स्वीकारलेले आहेत आपण व्यवसाय करता व्यवसाय ते त्यांनी केला अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवसाय केला आणि युजी शेट्टी यांनी पुण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी चांगला व्यापार त्या ठिकाणी केला परंतु ज्या ठिकाणी आपण जन्मलोय ज्या ठिकाणी वाढलोय ज्या गावात वाढलोय आणि ओन, या कारखान्याच्या याच्यामुळं आपलं त्या ठिकाणी उत्कर्ष झाला ही भावना ठेवून त्यांनी या कारखान्यासाठी काहीतरी करायचं या ठिकाणी मनोदय या ठिकाणी व्यक्त केला आणि एक कोटी रुपयाचा चेक या ठिकाणी लिहिलेला आहे त्यांचाही निर्मपूर्वक तनपर विवाचे होते न त्याचबरोबर या सर्व शेतकरी बंधू असतील सभासद असतील बिगर सभासद असतील कामगार असतील यांच्या मी त्यांना आनंदपूर्व देत होतो त्या मदतीमुळं आम्हाला संचालकांना मोठं बळ त्या ठिकाणी आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की यापासून प्रेरणा घेऊन या तालुक्यातील जी काही मंडळी असतील ते सगळे आम्हाला त्या ठिकाणी योग्य सहकार्य त्या ठिकाणी करतील ते पैशाचं नसू अस सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त या कारखान्याला चालू झाल्यानंतर ऊस देणं हे सर्वात महत्वाचं आहे कारण शेवटी पाचशे कोटीचं कर्ज आपल्याला काही दिवसामध्ये फेडायला लागणार आहे त्याचं व्याजाचं वृद्धनही त्या ठिकाणी पडणार आहे आणि जर क्रशिंग त्या ठिकाणी झालं नाही जास्त क्रशिंग झालं नाही तर आपल्याला भाव त्या ठिकाणी देता येणार नाही किंवा मग तो कारखाना पुन्हा अडचणीत त्या ठिकाणी येईल परंतु आता ती शेवटचीच त्या ठिकाणी संधी सभासदांनी आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की आपण हा कारखाना चालवण्यासाठी निश्चितच यश त्या ठिकाणी आम्हाला मिळेल सेटी पोरला मनोपूरक धन्यवाद देतो आणि याच्यापासून प्रेरणा घेऊन इतरांनी मदत त्या ठिकाणी करावी अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि कारखाना चालू करण्यासाठी एन सी सीच्या मार्फत त्या ठिकाणी कर्ज पुरवठा आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला गेली तीन वर्षाचं ऑडिट त्या ठिकाणी दुर्दैवानं झालं नव्हतं आणि त्या ठिकाणी स्टाफही त्या पुरेसा उपलब्ध नव्हता आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळं दफ्तर जे होतं त्या बिल्डिंगमध्ये अस्ताव्यस्त पडलेलं होतं मग आम्ही काही त्या ठिकाणी जे जुने कामगार होते त्यांना त्या ठिकाणी बसवलं गेले तीन चार महिने आम्ही त्या ते सकाळी त्या ऑडिट त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि खतर खा, पूर्ण त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आता आम्ही तो प्रोजेक्ट रिपोर्ट त्या ठिकाणी सबमिट करणार आहे आणि त्याचबरोबर कारखान्याची जी काय संपत्ती आहे त्याचं व्हॅल्युएशन चालू दराप्रमाणे काढून ते त्या ठिकाणी देणार आहे त्याच्याप्रमाणे कर्ज पुरवठा त्या ठिकाणी होईल कर्ज मिळाल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सुरू करणार आहोत कधीपर्यंत सुरू होऊ शकतो हा सीझन तर नाही चालू होणार शो ठिकाणी आपला ट्रायल करण्याचा प्रयत्न आमचं त्या ठिकाणी राहणार आहे याप्रसंगी संजय सेठी बादल सेठी सह्यादर्श आदर्श चे चेअरमन शिवाजीराव कपाळे जोगिंदर कथुरिया शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन ऋषभ लोढा साई समाधानचे दत्तात्रय दरंदर प्रशांत बाबळे प्रकाश सोनी डॉक्टर संदीप मुसमाडे नंदू मोरे रामेश्वर तोडमल सुरेश नागपाल अनिल इंगळे रमेश दुधाडे दत्तात्रय साळुंके सतीश कुलकर्णी कुंदन शर्मा नितीन डमाळे साई त्रिभुवन आदी मान्यवर उपस्थित होते येस्तन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी